स्पेशल गरमीसाठी हेल्दी सूप. अर्धा वाटी नारळ, मिरच्या घरात ज्या अवेलेबल होत्या त्या मिक्स मी घेतल्यात. तिखट दोन लवंगी, एक रेशमपट्टी, दोन संकेश्वरी, धने बडीशेप एक एक चमचा, अर्धा बीट, एक अख्खा गाजर, सात आठ लसूण पाकळ्या, अर्धा इंच आले, एक सुपारी एवढा चिंचेचा कोळ आणि एक मोठा टोमॅटो. हे सगळं साहित्य मी डिस्क्रिप्शनमध्ये देते काय काय घेतलं आहे. सगळं मिक्सरला बारीक वाटून त्याचं रस काढून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याच्यानंतर फोडणी देणार आहोत आपण. खूप सिम्पल झटपट होणारं सार आहे हे, सूप आहे. सूप मालवणीमध्ये सार बोलतात. हे तुम्ही राईसबरोबर पण खाऊ शकता आणि नुसतंसुद्धा सूप म्हणून पिऊ शकता. चवीला अप्रतिम लागतं, हेल्दी आहे कारण त्याच्यात गाजर, बीट आणि टोमॅटो म्हणजे गरमीमध्ये जे थंडपणाने देणारे आणि फायबरने युक्त आणि पौष्टिक असे सगळे गुणधर्म त्याच्यामध्ये आहेत. आयर्न वाढवण्यासाठी उपयुक्त असे. आता हे सगळं मिक्सरला मऊ मऊ वाटून आपण नारळाचं जसं दूध काढतो तसं ते गाळणीने गाळून दूध काढून घ्यायचं आहे. थोडं कोमट पाणी घालून परत एकदा त्याच्यामध्ये ते जे साधारण एवढ्या सगळ्या साहित्यामध्ये अर्धा टोप रस तयार होतो आणि त्यानंतर आपण फोडणी देणार आहोत. चिंचेचा कोळ घातला की त्याला आंबट तिखट अशी एक चव येते. थोडासा गुळाचा तुकडा टाकायचा म्हणजे छान अशी त्याला एक टेस्ट येते, टेम्पटिंग. आणि तिखट मिरच्या मी ज्या घेतल्यात ना त्या तुम्हाला आवडीनुसार घ्या, कमी जास्त घेतल्या तरी चालतील. ह्याला तुपामध्ये आपण फोडणी देणार आहोत. साधारण दोन टेबलस्पून तूप घेतलं आहे मी. तुपामध्ये फोडणी दिल्यावर त्याला एक छान खमंग असा फोडणीचा फ्लेवर उतरतो त्याच्यामध्ये आणि सूप प्यायला मजा येते. जिरे फोडणीमध्ये, राई अर्धा चमचा, जिरा अर्धा चमचा, छान असं तडतडलं खमंग की तो आपला रस त्याच्यामध्ये टाकायचा आहे. कढीपत्ता वापरणार आहे, थोडासा हिंग पाव चमचा, एक हिरवी मिरची उभं चिरून, खमंग अशी फोडणी तयार झाली की मग त्याच्यामध्ये आपण रस टाकणार आहोत. तुम्ही वरूनही देऊ शकता फोडणी, असं आवडीनुसार. आणि छान त्याला उकळी काढून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मी जाडं मीठ वापरते, थोडंसं काळं मीठ वापरलं, ब्लॅक सॉल्ट वापरलं तरी चालेल, चव छान लागते. आणि पिताना त्याच्यावर अर्धा चमचा तूप घ्या. गरमीसाठी स्पेशल, थंडावा येण्यासाठी तसेच पौष्टिक असे. राईसबरोबरही खाऊ शकता तुम्ही. गरमीमध्ये स्पेशली काय बनवायचं नेहमी प्रश्न असतो, तर गरमीचे वेगवेगळे पदार्थ दिलेले आहेत. गरमीत येणाऱ्या भाज्या, टोमॅटो, गाजर, बीट गरमी बाराही महिने मिळतात, त्यामुळे स्पेशल सीझन ह्या सूपसाठी तुम्हाला बघायची गरज नाही. मस्त रंग आलाय, चवीला अति अप्रतिम, करून बघा.